नमस्कार. आज माझ्यासोबत मिस्टर अँड मिसेस संजय शहाणे आहेत, जे अमरावतीहून आलेत. गेली 10 दिवस झालं दुसऱ्यांदा ते anandkunjमध्ये उपचार घेत आहेत. 24 डिसेंबर 2024 रोजी ते anandkunjमध्ये आले होते आणि आता पुन्हा एकदा एप्रिल 2025 मध्ये आपण आहोत. काय त्रास होता म्हणून आला होता आणि काय काय त्याच्यामध्ये फरक जाणवतो?
मला इसोफेगस अन्ननलिकेचा कॅन्सर होता. मी नागपूरला ट्रीटमेंट घेतली. मला 12 केमो आणि 32 रेडिएशन झाले.
ओके.
तरी नंतर मी सेकंड ओपिनियनसाठी टाटाला गेलो.
टाटा हॉस्पिटल.
तिथं मला त्यांनी सगळं हे केलं. 1.5 महिना मला चेकिंगला लागले. मला इम्युनोथेरपी लिहून दिली. 15 लाखाचे 10 इंजेक्शन ते मी काही घेतले. मला त्रास कमी झाला नाही.
अच्छा, ते 15 लाखाचे इंजेक्शन्स पण घेतले.
हो, 8 इंजेक्शन झाले.
घेतले, 8 इंजेक्शन घेतले, त्रास कमी झाला नाही.
बर. एकूण खर्च किती केला किमो आणि?
एकूण खर्च 25-26 लाख रुपये खर्च केला.
लाख रुपये झाले.
ओके.
आणि माझे केमो घेऊन हे दोन्ही हात बाद झाले होते आणि केमोचे खूप दुष्परिणाम पूर्ण काळे काळे झाले होते.
बर. हातावरती काय दुष्परिणाम झाला होता? बर.
तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला अजून केमो घ्यायचे आहे तर पायात केमो घ्या. तर केमो कसं घेणार? 72 तासाचा केमो होता, तो कसा घेणार?
ओके.
तर मी त्यांना विचारलं, पायात केमो घेतल्यानंतर जे नैसर्गिक विधी कशा करायच्या? तर ते म्हणे तुम्ही पहा. म्हणून मी anandkunjमध्ये आलो. इथं जो उपचार घेतला त्याने मला बराचसा आराम आहे, म्हणून मी दुसऱ्यांदा आलो.
आता त्यावेळेला काय काय त्रास होता आणि त्याच्यामध्ये किती टक्के रिलीफ वाटला?
आणि हे पूर्ण असं भरलेलं होतं, मान अशी होत नव्हती, चालता येत नव्हता आणि खूप म्हणजे immunity नव्हती, अजिबात अंगात ताकद नव्हती, प्रचंड थकवा, चालता येत नव्हतं.
प्रचंड थकवा होता.
इथं भरपूर हे झालं मला. anandkunjमध्ये जे ट्रीटमेंट आहे,
मग अशा कंडिशनमध्ये तुम्ही ज्यावेळेला anandkunjमध्ये आलात त्यावेळेला इथे काय काय उपचार, म्हणजे shivambu उपवास केला होता?
7 दिवसाचा उपवास झाला, उपवास केला 7 दिवसाचा.
म्हणजे एवढ्या थकव्यामध्ये सुद्धा उपवास केला होता?
केमोच्या तिसऱ्या दिवशी मी यांना आणलं होतं.
हां हां.
अच्छा.
हो, केमोच्या तिसऱ्या दिवशी आणले होते.
ओके.
त्यावेळेस तर यांची कंडिशन एवढी बेकार होती की हे हात वर करूही नाही शकत होते, चालू फिरू नका शकत होते. म्हणजे हॉलमध्ये सुद्धा यायची यांची हिंमत नव्हती, जेवण करू लागत नव्हते. पण इथे आल्यानंतर 10 दिवसामध्ये एवढा फरक जाणवला की ते मला असं वाटतं की सर्वांना सांगावं असं वाटतंय की shivambu चिकित्सामध्ये खूप ताकद आहे आणि सर्वांनी करावी.
हा हाताचा त्रास इतका होता की 3-3 500 mgच्या पेन किलर घेऊन सुद्धा तो बसत नव्हता.
की जेवण करू शकत नाही, पेन किलर घेत होते,
नव्हता.
म्हणजे सुदैवाने anandkunjमध्ये कोणत्याही प्रकारची मेडिसिन न घेता माझा हात पूर्ण बसला.
म्हणजे जे 25-26 लाख खर्च करून जे झालं नव्हतं ते
ते
काहीच झालं
झालं.
झालं ते.
नाही.
हां,
हा म्हणजे पत्ता जर आम्हाला 1 वर्षापूर्वी मिळाला असता तर यांचे म्हणजे शारीरिक जी आम्हाला आर्थिक आणि मानसिक जो त्रास झाला तो झाला नसता.
आता आमचे पैसे गेले.
पण असं म्हणतात सर, तुम्हीच म्हटले की कर्मयोग असतो, <laughs> तर तसं आम्हाला एक वर्ष करावं लागलं.
तर अगोदर मिळाला असतं तर खूप चांगलं झालं असतं. मी असंच म्हणते की बा सर्वांना मला एकच सांगायचं आहे, मी NCIमध्ये मी बघितलं की खूप रुग्ण आहे, तर मला त्यांच्याविषयी मला काहीतरी बोलावं असं वाटतं की बा ॲलोपॅथी न करता तुम्ही जर ह्या इथं येऊन आनंदकुंजमध्ये येऊन जर तुम्ही चिकित्सा घेतली तर सर्वांचे जीव वाचू शकतात. जसं यांचं आम्हाला टाटामध्ये आम्हाला सांगितलं होतं की यांचं काही खरं नाही, त्यावेळेस मी हतबल झाले होते, हेही झाले होते, पण हे ॲड्रेस मिळाल्यानंतर आम्हाला हिंमतही आली आणि हे चांगलेही झालेले इथे.
आणि
मग मला सांगा, आता पुन्हा एकदा 10 दिवस तुम्ही इथे राहिलात, आता पुन्हा किती उपवास केला?
7 दिवसाचा परत केला.
7 दिवसाचा उपवास केला आणि आता काय काय रिलीफ वाटतोय?
आता परत खूप रिलीफ वाटतो. मेन म्हणजे इथं मानसिक सबलीकरण जे आहे ते आनंदकुंजमध्ये आहे आणि प्लस अध्यात्माची जोड आहे आणि shivambu चिकित्सा आहे.
पूर्णपणे कॅन्सरमधनं मुक्त झाला असं तुम्हाला वाटतोय?
मुक्त झालं, नाही, काहीच त्रास नाही.
काहीच त्रास राहिलेला नाही आहे, फक्त आवाजामध्ये थोडंसं घोगरेपणा आहे.
आवाजामध्ये
येस, तुम्हाला काय सांगावं वाटेल?
मला एकच सांगावं असं वाटतंय की जे टाटामध्ये एवढे पेशंट दिसत आहेत, सर्दी पडसासारखे जे सारखे पेशंट दिसतात, ते म्हणजे उभं राहायला जागा नाही. मी ते पाहून म्हणजे तोंडात बोट घातले की एवढ्या कॅन्सरचा प्रसार झालेला आहे की तो कोणीतरी अळवावं.
कॅन्सर फोफावलेला
मला असं मनापासून नेहमी वाटायचं की बापरे एवढे पेशंट आणि ते जीवानिशी जातात. ते सर्दी खोकल्याचा तरी इलाज होतो, पण याचा ते इलाज असा नाही आहे. एक गाठ ॲलोपॅथी कशी आहे की एक गाठ बसली की लगेच दुसरी तयार होते, तर इथे तसं नाही. इथे कसं आहे, इथे मुळासकट त्याचं निधन होतं असं मला म्हणायचं आहे.
त्यांच्या व्यथा, त्यांची पीडा ते सांगतायत, पण मला असं वाटतं की जरी तुम्ही किमो रेडिएशन घेतलं त्यात काही वाईट नाही आहे, पण त्याचे साईड इफेक्ट्स भोगण्यापेक्षा किंवा त्यानंतर तरी रिहॅबिलिटेशनसाठी आपण या सगळ्या गोष्टींचा विचार नक्कीच केला पाहिजे. जनरली काय होतं की आपण किमो रेडिएशन घेतल्यानंतर टेम्पररी रिलीफ मिळाला असतो आणि पुन्हा ते रिकरन्स होतं. ते रिकरन्स होऊ नये म्हणून खरं तर shivambu घेतलं पाहिजे, आहारात बदल केले पाहिजेत. आहारात बदल केल्याशिवाय कॅन्सर जात नाही असं डॉक्टर शशी पाटील म्हणायचे, आपले संस्थापक ते म्हणायचे.
नाही,
आणि अशा पद्धतीने ज्यावेळेला आहारामध्ये नॅचरल आहारावरती राहून लोक बरे होतात. तुम्ही गेल्या 4 महिन्यामध्ये काय आहार घेतला होता?
तो इथं लिहून दिलेला आहे.
जे चार्टमध्ये
चार्टमध्ये जे लिहून दिलं त्याचं तंतोतंत पालन केलं.
म्हणजे याच्यामध्ये काय तुम्ही देत होता त्यांना खायला?
अगोदर तर फ्रुट्स वगैरे आणि संजीवनी ते ग्रीन
संजीवनी काढा, ग्रीन ज्यूस.
ज्यूस म्हणून आणि सप्तरंगी काढा वगैरे ते सर्वच असं.
आहारामध्ये काय स्पेसिफिकली दिलं?
आहारामध्ये मोड आलेले धान्य,
मोड आलेले धान्य, फळं, भाज्या याच्यावरतीच ठेवलं होतं.
फळं, हो हो, सलाद वगैरे, बस एवढंच.
हां, भाजी, भाकरी, भात, आमटी सगळं बंद होतं, पूर्णपणे बंद होतं.
नाही नाही, सर्व बंद होतं, बंद होतं.
म्हणजे गेले 4 महिने काहीच न खाता ते आहेत.
हो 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 हो.
म्हणूनच मित्रांनो त्याचा रिझल्ट आहे. जे लोक पथ्य करतात त्यांना 100% रिझल्ट मिळतात. म्हणजे
आणि हप्त्यातून एक वेळेस उपवास पण करत होते.
बरोबर.
बरोबर.
तर
ज्या वेळेला तुम्ही 2024 मध्ये आला होतात त्यावेळेला स्थिती कशी होती? बाहेरच्या डॉक्टरांनी काय म्हटले होते, काय सांगितलं होतं?
त्यांनी टाटाच्या डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की बुवा यांची चौथ्या स्टेजवर गेलेले आहे. पहिले अन्ननलिकेत इथे होते तर ती निष्क्रिय झाली होती, 11 mmची गाठ होती, तर ती रेडिएशन 32 रेडिएशन दिल्यानंतर ती 9 mmचीच राहिली, पण त्याचा त्रास नव्हता. पण लगेच एक महिना नाही झाला तर लगेच गळ्याला आली. तर गळ्याला आल्यानंतर त्यांचा एवढा त्रास वाढला की ते जेवण करू शकत नव्हते, काहीच करू शकत नव्हते. पण
डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं होतं?
डॉक्टरांनी सांगितलं लास्ट स्टेज आहे, काही फायदा नाही,
काय फायदा नाही.
अच्छा.
इम्युनोथेरपी घेऊन सुद्धा फायदा नाही, गॅरंटी
हां, आम्ही त्याची गॅरंटी घेत नाही, गॅरंटी घेत नाही आणि त्याच्या हो त्याची गॅरंटी घेणार नाही, तुम्ही तुमच्या याच्यावर घेऊ शकता.
अच्छा, त्याची गॅरंटी पण नव्हती. म्हणजे 15 लाख रुपये खर्च करून सुद्धा कुठली गॅरंटी नव्हती. बरोबर.
आणि त्याच्यासोबत केमो पण, तर तो केमो म्हणजे 72 तासाचा होता, तर यांना एवढा त्रास झाला, 8 घेतले आम्ही तरी, आणि केमो तर 13 झाले, पण काहीच फरक जाणवला नव्हता.
येस.
पण इथे आल्यानंतर खूप फरक पडला.
मित्रांनो, डॉक्टर शशी पाटील म्हणायचे मूळ कारणावरती उपचार झाला पाहिजे, फक्त परिणामावर उपचार करून भागत नाही. बरोबर. कॅन्सरसारख्या आजारामध्ये मूळ कारण काय असतं, तर काही विषारी द्रव्यांचा संचय झालेला असतो आणि त्याचं डिटॉक्स झालं पाहिजे, शरीराची शुद्धी झाली पाहिजे आणि पुन्हा शरीरामध्ये जी काही विषारी द्रव्य तयार होऊ नयेत म्हणून आहारामध्ये बदल केले तर कॅन्सरचं समूळ निष्कासन करू शकतो, हा विश्वास आपल्याकडे बघितल्यानंतर येतो.
बरोबर. हो हो हो, खूप आहे. <laughs> म्हणजे इथं आल्यानंतरच आम्हाला जाणवलं की नाही, खरंच anandkunj हे आनंद देणाराच आहे आणि प्रत्येकाला आनंद देणार आहे.
येस
माझं तरी एक मत आहे की सर्वांनी एक वेळेस तरी इथं भेट द्यावी. कॅन्सर पेशंटने स्पेशल म्हणजे कॅन्सर पेशंटचा इथं येऊन जीव वाचू शकतो, माझं एवढंच म्हणणं आहे.
येस येस. शहाणे साहेबांच्या मिसेस किती कॉन्फिडंट झालेत, कारण गेल्या 4 <laughs> येस
नाही, मला खरंच विश्वास आहे. इथं येऊन मला जो विश्वास मिळाला आहे तर मला म्हणजे मनापासून असं वाटतं की कुणाचं तरी आपला जसा जीव वाचला यांचा तसा दुसऱ्याचाही वाचला पाहिजे असं मनापासून वाटतंय. म्हणून मी कडकडीची विनंती करते सर्वांना की मी पाहिले ते पेशंट टाटा NCIमध्ये मी बघितले, लहान लहान मुलांपासून कॅन्सरचे पेशंट आहे, ते मला पाहत नाहीये.
येस
<laughs> म्हणून माझी असं कडकडीची विनंती आहे की बा एक तरी वेळेस इथे येऊन व्हिजिट द्यावी.
येस. तुमच्या जीवनामध्ये नेहमी हे स्वासंपन्नता लाभू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद.